Ravan व lanka दहन यानंतर shurpanakhaचे काय झाले? काय खरंच shurpanakhaचे वंशज आहेत muslim? काय कारण आहे muslim महिलांचे burkha घालण्यामागे? muslim धर्मामध्ये शुक्रवार पवित्र का आहे? कसे shurpanakhaने तिच्या बुडत्या वंशाला वाचवले? का shukracharyaने shivling वाळवंटामध्ये नेऊन ठेवले? makka मदिनामध्ये हिंदूंना प्रवेश का नाही? खरंच makka मदिनाचे कनेक्शन shurpanakhaशी जुळलेले आहे? या प्रश्नांना ऐकून तुम्ही आश्चर्यचकित झाला असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, islam एक असा धर्म आहे ज्याला घेऊन प्रत्येकाच्या मनात प्रश्न किंवा शंका आहे. पण धर्मग्रंथांवरून islamचा सरळ सरळ कनेक्शन sanatan dharm व shurpanakhaशी जुळलेले मिळते. हिंदूंचे पवित्र granth ramayanमध्ये आपल्याला त्रेतायुगमध्ये भगवान राम व रावणामध्ये झालेल्या युद्धाची माहिती मिळते. हा, आणि असेही आहे की जर shurpanakha नसती तर हे युद्ध कधी झालेच नसते. प्रभू श्रीरामांनी रावणाचे वध कधी केलेच नसते. shurpanakha जी स्वतःला जगातील सर्वात सुंदर स्त्री समजत होती, तिला आपल्या रंगरूपावर मोठा गर्व होता. याच गर्वामुळे एकदा वनामध्ये वावरताना तिची नजर प्रभू श्रीरामांवर पडली व तिला shree ram भावले. shurpanakhaने ठरवले की ती श्रीरामांसोबत विवाह करेल आणि तिला हा विश्वास होता की प्रभू shree ram तिच्या रंगरूपाला पाहून नकार देणार नाहीत. पण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू shree ram पत्नीव्रता होते, म्हणून त्यांनी shurpanakhaच्या या प्रस्तावाला नकार दिला. पण sanatan dharm सांगतो की कुणाचेही मन दुखवू नये. त्यामुळे प्रभू श्रीरामांनी आपला भाऊ लक्ष्मणाकडे इशारा करून म्हणले की जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्या भावाला याबद्दल विचारू शकता. जर त्याने हा म्हणले तर त्याच्याशी विवाह करू शकता. shurpanakhaनेही तसेच केले. ती लक्ष्मणाकडे विवाहाचा प्रस्ताव ठेवायला गेली, परंतु shree ram व माता सीता यांच्या सेवेत लीन असलेल्या लक्ष्मणाने shurpanakhaला खाली हात पाठवले. क्रोधित होऊन shurpanakha प्रभू श्रीरामांपुढे sitamataचे अभद्र भाषेत अपमान करू लागली. सोबतच ती प्रभू श्रीरामांना धमकावू लागली की जर त्यांनी shurpanakhaशी विवाह नाही केला तर ती sitamataला ठार करील. असे म्हणून shurpanakha माता सीताजवळ जाते, पण ती माता सीताला हात लावण्याआधीच lakshaman पुढे येऊन तिचे नाक कापतात. यामुळे shurpanakha क्रोधित होते व बदला घेण्याच्या हेतूने आपला भाऊ रावणापाशी जाते. तेव्हा रावणही आपल्या बहिणीचे हे हाल पाहून रागाने लाल होतो आणि आपल्या शक्तीच्या घमंडमध्ये माता सीताचे अपहरण करून प्रभू श्रीरामांना लढण्यास प्रवृत्त करतो. संपूर्ण लंकेमध्ये mandodari व bibhishan हे दोघेच असे होते जे धर्माच्या रस्त्यावर चालत होते. त्यामुळेच जेव्हा प्रभू shree ram रावणाचा वध करण्यासाठी जेव्हा लंकेकडे प्रस्थान करतात तेव्हा bibhishanने त्यांची मदत केली व रावणाच्या संपूर्ण वंशाचा नाश झाला. पण सगळ्या राक्षसांमध्ये shurpanakha जिवंत होती, तिचा वध केला नव्हता. आपल्या सर्व भावांचा व कुळाचा वध पाहून shurpanakhaचा राग अनावर झाला.
ती पूर्णपणे भयभीत झाली की आता त्यांच्या वंशाचे काय होईल. आपल्या वंशाची चिंता घेऊन shurpanakha राक्षसांचे गुरु shukracharya यांच्याकडे गेली. त्यांना विनंती केली की आमच्या कुळाला वाचवा. शूर्पणखाची चिंता आता shukracharya यांची चिंता बनली, कारण तेही राक्षसांच्या कुळाला जीवित ठेवू इच्छित होते. त्यामुळे त्यांनी शूर्पणखाला त्यांची कुटिया राहायला दिली व स्वतः शिवजींच्या कठोर तपस्यांमध्ये लीन झाले. गुरु शुक्राचार्यांच्या तपस्येवर प्रसन्न होऊन भगवान shiv प्रकट झाले. परंतु त्यांनी असुरांच्या कुळाला अमर राहण्याचे वर देण्यापेक्षा त्यांना एक shivling दिले व सोबतच हा इशारा दिला की जर या शिवलिंगावर विष्णूचा एखादा अवतार किंवा भगवान विष्णूचा एखादा भक्त जल चढवेल त्याच दिवशी राक्षसांच्या कुळाचा नाश होईल. भगवान शिवांच्या या गोष्टीला ऐकून shukracharya चिंतित झाले व त्या शिवलिंगाला घेऊन ते वाळवंटाच्या मधोमध गेले व तिथे shivling स्थापित केले. सोबतच त्यांच्या देखरेखीचे काम शूर्पणखावर सोपवले. शूर्पणखाला चांगल्याच पद्धतीने माहीत होते की ती जीवनभर त्या शिवलिंगाचे ध्यान राखू शकत नाही व चुकून जरी एखादा hindu तिथे आला आणि जर तो भगवान विष्णूंचा भक्त निघाला व त्याने जर यावर जल चढवले तर ते shivling व राक्षसांचा कुळ कायमस्वरूपी नष्ट होईल. त्यामुळे शूर्पणखाने आपल्या वंशाला वाढवण्यासाठी बऱ्याच मुलांना जन्म दिले, जे आज राक्षस कुळाच्या परंपरेला पाळत आहेत. चला तर आता तुम्हाला shivling, shurpanakha व गुरु शुक्राचार्यांचा मुस्लिमांशी कनेक्शन काय आहे हे सांगू. परंतु हे कनेक्शन जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक जरूर करा. मित्रांनो, दुनियाभर असे एक नाही बऱ्याच अशा बातम्या व रिपोर्ट्स आहेत जे दावा करतात की मक्का मदिनाच्या खाली एक shivling आहे. इथे त्याच शिवलिंगाबद्दल बोलले जाते जे गुरु शुक्राचार्यांनी हिंदूंपासून लांब ठेवण्यासाठी वाळवंटाच्या मधोमध स्थापित केलेले होते, म्हणजेच soudi arabia मध्ये. मक्का मदिनाची स्थापना गुरु shukracharya द्वाराच केली गेली होती. आम्हाला माहिती आहे तुम्ही सर्वजण या कहाणीवर विश्वास ठेवत नसाल, पण जर तुम्ही धर्मग्रंथांना वाचाल तेव्हा ravan त्याचे भाऊ lanka च्या नाशानंतर शूर्पणखाबद्दल कुठेच काही लिहिलेले नाही, परंतु काही ग्रंथांमध्ये स्पष्टपणे हे दर्शवले आहे. हे सोडून शुक्रवार मुस्लिमांमध्ये खूपच खास मानला जातो, ज्याला जुम्मा देखील म्हणतात, कारण गुरु शुक्राचार्यांनी मक्का मदिनाची स्थापना केली होती. अर्थात त्यांच्या shukracharya या नावावरून शुक्रवारला खूपच पवित्र व खास मानतात. तसेच गुरु shukracharya यांनी शूर्पणखाला वरदान दिले होते. शूर्पणखाचे वंशज दुसरे कोणी नाही, आजचे muslim लोक आहेत.
होय मित्रांनो, विश्वास करणे कठीण आहे, पण तथ्य व पुरावे हेच सांगतात. एक्झाम्पल हे आहे की soudi arabia मध्ये हिंदूंना प्रवेश नाही. आज muslim कंट्रीमध्ये hindu लोक जाऊ शकतात, पण मक्का मदिनामध्ये हिंदूंच्या जाण्यावर कठोर प्रतिबंध आहे. एवढेच नाही तर मक्का मदिनाच्या आसपास असलेल्या भागातही हिंदूंना राहण्यास सक्त मनाई आहे. मुस्लिमांना ही भीती नेहमीच सतावत असते की जर एखादा hindu मक्का मदिनाजवळ पोहोचला व तो जर श्रीहरी विष्णूचा भक्त निघाला व जर त्याने शिवलिंगावर चुकून जर पाणी चढवले तर राक्षसांचे कुळ नष्ट होईल. त्यामुळे असे म्हटले जाते की शूर्पणखानेच islam ची नीव ठेवलेली आहे आणि त्याच्या प्रत्येक परंपरेचे पालनही मुस्लिम्स करत आहेत. उदाहरणार्थ तुम्ही muslim महिलांच्या burkha घालण्याच्या परंपरेलाच बघा ना. अच्छा, तर सांगा की muslim महिला burkha का घालतात? याचे कारणही शूर्पणखाच आहे. शूर्पणखाच आपल्या चेहऱ्याला लपवण्यासाठी कापडाचा उपयोग करायची, ज्यामध्ये तिच्या डोळ्याव्यतिरिक्त कोणताच भाग दिसायचा नाही व राक्षसांचा पेहनावा हाही काळ्या कपड्याचाच असतो. पण हे सर्व झाले लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापल्याबद्दल. हे तर तुम्ही जाणताच की shurpanakha स्वतःला जगातील सर्वात सुंदर स्त्री मानायची, पण जेव्हा लक्ष्मणाने तिचे नाक कापले तेव्हा तिचा चेहरा कुरूप झाला, ज्याला बघून सामान्य माणसासहित कोणी राक्षस सुद्धा भिवून जाईल. या घटनेनंतर shurpanakha जेव्हा आपला चेहरा पाहायची तिची तिलाच भीती वाटायची. आपल्या याच चेहऱ्याला लपवण्यासाठी shurpanakha आपल्या चेहऱ्याला एक कापड गुंडाळत होती, ज्यामध्ये तिच्या डोळ्यांशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. आज muslim महिला शूर्पणखाच्या त्याच परंपरेला फॉलो करताना दिसून येतात. पण जर तुम्ही तरीही या गोष्टीला मानत नसाल तर मित्रांनो, जरा विचार करून बघा, आपल्या मंदिरांमध्ये कोणत्याही muslim व्यक्तीला येण्याची परमिशन आहे. हिंदूंची सगळ्यात पवित्र असणारी स्थळे काशी, मथुरा, अयोध्या, वाराणसीमध्ये सुद्धा मुस्लिम्स जाऊ शकतात, पण मुस्लिमांचे पवित्र स्थळ मक्का मदिनामध्ये हिंदूंना जाण्याची परमिशन अजिबात नाही. तिथे तर एखाद्या हिंदूच्या घुसण्यानेही हाहाकार होतो. कुराणामध्ये हे साफ साफ लिहिलेले आहे, बहुदेववाद म्हणजेच sanatan dharmaशी जोडलेल्या व्यक्तींचा मक्का मदिनामध्ये प्रवेश पूर्णपणे वर्जित आहे. मक्काच्या आसपास सुद्धा हिंदूंना राहण्यासाठी जमीन सुद्धा देत नाहीत. तर असं काय कारण असू शकते? या प्रतिबंधनामुळे आपण सरळ हा अनुमान लावू शकतो की कुठे ना कुठे shurpanakha व राक्षसांचे गुरु shukracharya यांशी जुळत्या या गोष्टींमध्ये नक्कीच कोणते ना कोणते सत्य आहे. धर्मग्रंथ सुद्धा हेच म्हणतात की सृष्टीचा सगळ्यात प्राचीन धर्म दुसरा कोणता नाही तर सनातन आहे.
ज्याची नीव कमीत कमी नव्वद हजार वर्ष पूर्वीच ठेवली गेलेली आहे. पण लोकांच्या वेगवेगळ्या मान्यता व परंपरांमुळे वेगवेगळ्या धर्मांचा जन्म झाला, जे दुनियाभर प्रसारित झाले. यामुळे दुनियामध्ये दोनशे पेक्षाही अधिक धर्म एक्झिस्ट करतात. नॉस्ट्राडॅमस सारख्या भविष्य व्यक्त करणाऱ्यांच्या भविष्यवाणीमध्ये हे सांगितले गेले आहे की कोणताही धर्म कितीही आपले पाय पसरू दे, पण संसारामध्ये ती वेळ लवकरच येईल जिथे चंद्रावर आधारित राहणारा धर्म सागराच्या नावावर असलेल्या धर्मापुढे कधीच टिकणार नाही. मित्रांनो, इथे सागराचा अर्थ आहे hindu धर्म, कारण दुनियातील एकमात्र हिंदूच असा धर्म आहे ज्याची उत्पत्ती हिंदवी महासागरापासून मानली जाते व चंद्रावर आधारित धर्म आहे islam. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? काय खरंच muslim shurpanakhaचे वंशज आहेत? तुमचे विचार नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.